आज काय वार आहे मला सांगा जरा.
बुधवार.
येस, काय वार आहे आज?
बुधवार.
बुधवारला इंग्रजीत काय बोलणार?
गुरुवार नाही मॅडम.
बुधवार बोलली ती. बुधवारला इंग्रजीतून काय बोलणार सांगा?
वेनसडे.
Very good. काय बोलणार?
वेनसडे.
छान. अरे बेटा, काय हे? हे काय हे बघा, दीदीने काय आणले बघा.
झाड. झाड.
हा, ग्राउंड मधलं झाड आणलं की काय?
झाड.
हा, उपटून उपटून आणले.
नाही, काही आणली.
छान आहे. हे कोणी बनवलं ग?
मॅडम, मी बनवलं.
वा वा, किती सुंदर बनवले बघा. कसं बनवले रे बघा बरं, दिसतंय का तुम्हाला? काय केलंय बघा, काय केलंय बरं, काय चिटकवलंय तिने बघा.
वह्यांची कागद.
वह्यांची कागद दिसतायत का तुम्हाला?
हो.
आणि काय केले त्यांना? फाडलंय आणि ते चिटकवून त्यांना काय केलंय मग?
रंग.
का आधी रंग दिलाय?
रंग.
दीदीलाच विचारू, काय केलं ग, कसं बनवलं?
आधी हे पुठ्ठा घेतला आणि त्याच्यावरती हे झाड काढलं आणि कागद परत दुसऱ्या मुली होती त्या रंग मारून देत होत्या मला, तर ते रंग मारला आणि सुकलं, दोन्हीकडून रंग मारलेलं होतं. तर मग काढला आणि ते फाडलं थोडं थोडं आणि चिटकवलं गम लावून.
म्हणजे तुझ्या मैत्रिणींसोबत तू केलंय का हे? त्यांनी कलर केला आणि मग तू चित्र काढून त्याच्यावर चिटकवलं आणि किती सुंदर बनवले बघा झाड, है ना? खोडाला कोणता रंग दिलाय दीदीने,
चॉकलेटी.
है ना? आणि वरती
हिरवा.
आ हिरवाला काय बोलायचं इंग्रजीतून?
हिरवा.
ग्रीन. काल नाही का शिकलो आपण? ग्रीन बोलायचं. काय बोलायचं?
ग्रीन.
खूप छान. झाडाला काय बोलणार इंग्रजीतून? ट्री. ट्री. झाडाला काय बोलायचं?
ट्री.
आणि हे जे कागद चिटकवून चित्र बनवतात की नाही, त्याला बोलतात कोलाज काम. काय बोलतात?
कोळसा.
आपण पण असं कोलाज काम बनवूया. माशाचं चित्र काढून माशामध्ये कोलाज काम करू, चालेल? बघा दीदीने खूप छान सांगितलं, दाखवले आपल्याला. आता आपण सुद्धा दीदीचं बघून छान छान चित्रांचं कोलाज करणार आहोत. करणार ना तुम्ही मला मदत कलर करायला, चिटकवायला? Very good. बेटा, हे तू आमच्यासाठी आणलंय का?
हो.
वाव, दीदीसाठी जोरात टाळ्या वाजवून thank you बोला. हा, आणि फॅन्टॅस्टिक टाळी पण वाजवा दीदीसाठी, चित्रासाठी. परत एकदा. खूप छान, thank you so much. इकडून पकड बाळा तू. खूप मस्त बेटा, खूप छान. बघा किती छान छान दीदीने बनवले. आपल्याला सुद्धा अशा छान छान चित्र बनवून मस्त मस्त. आणि विशेष म्हणजे दीदीने आपल्यासाठी भेट आणली ते आपल्या वर्गासाठी. दीदीला वाटलं की पहिलीच्या मुलांसाठी हे चित्र दिलं तर मुलांना छान वाटेल ना ग दीदी, म्हणून तिने न सांगता आणले. आणि बघा किती छान रंग दिलाय. मला तर खूप आवडलं. तुम्हाला? छान, व्हेरी नाईस. मग बोला छान छान, ब्युटीफुल.
छान छान.
छान छान.
ब्युटीफुल.
ब्युटीफुल.
Very good. परत एकदा टाळ्या वाजवा दीदीसाठी.